वणीतील विशाल गरबा उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात. मोठ्या संख्येत सहभागी होण्याचे केले ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया यांनी आवाहन. पारसमल प्रेमराज फाउंडेशन वणीद्वारा नवरात्री निमित्त दिनांक तीन ऑक्टोबरला वणीतील सर्वात मोठा गरबा महोत्सव रासदांडिया भाग चारचे थाटामाटात आयोजन करण्यात आले आहे. हा गरबा महोत्सव दिनांक तीन ते तेरापर्यंत सतत दहा दिवस चालणार असून वणीतील जैताई माता मंदिर समोरील चोरडिया कॉम्प्लेक्सच्या मैदानावर हा गरबा महोत्सव आयोजित करण्यात आलाय. या रास दांडिया भाग चार गरबा महोत्सवात गुलाबी साडी फेम संजू राठोड आणि प्रसिद्ध मराठी सिने अभिनेत्री रितिका क्षोत्री यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमात यशस्वीतेसाठी जे सी I Wani city यांच्या चमूचे सहकार्य लाभणार असून या गरबा महोत्सवाकरिता भाजपचे महाराष्ट्र राज्य प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजयबाबू चोरडिया, भाजपचे जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे, समाजसेवी ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया यांच्या प्रमुख पुढाकारात या गरबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या गरबा महोत्सवामध्ये हजारोंच्या वर स्पर्धक सहभागी होणार असून या स्पर्धेकरिता एक लाख पासष्ट हजार रुपयांचे नगदी बक्षिसे स्पर्धकांना प्रदान करण्यात येणार आहेत. परफॉर्मर ऑफ the season महिला किंवा पुरुषांकरिता चेतक स्कूटर, तर child performer of the season लहान मुलांसाठी एक्सपोर्ट सायकल आणि परफॉर्मर ऑफ the डेसाठी एक सोन्याचे नाणे महिला किंवा पुरुषांकरिता ठेवले असून child performer of the डेकरिता एक चांदीचे नाणे लहान मुलांकरिता ठेवण्यात आले आहे आणि प्रेक्षकांकरिता दररोज लकी ड्रॉच्या माध्यमातून त्यांना आकर्षक भेटवस्तू दिल्या जाणार आहेत. या गरबा उत्सवाकरिता विशेष लाइटिंग व डॉल्बी डीजे आणि चोवीस एलिमेंट्ससह साऊंड लाईव्ह साऊंड सेटअप, आकर्षक शॉर्पी लाईट्स व L E D laser show, भव्य लाईव्ह गरब्याचे थेट प्रक्षेपण, विविध व्यंजन असलेले mega food zone setup, photo व सेल्फी बूथ यासह अनेक व्यवस्था या गरबा दरम्यान वणीकरांना अनुभवायला मिळणार आहे. या गरबा महोत्सवात जास्तीत जास्त संख्येने सहभाग दर्शवावा असे आयोजक ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया यांनी नागरिकांना आवाहन केले आहे.
पारसमल प्रेमराज फाउंडेशन प्रस्तुत वणीचा गरबा महोत्सव दोन हजार चोवीस येत्या काही दिवसामध्ये या नवरात्री उत्सवानिमित्त या रास दांडिया स्पर्धेचे आयोजन केलेले आहे आणि या दांडिया स्पर्धेमध्ये आपण बघू शकतो, हेच ते प- परीक्षार्थी आहे. हे रास दांडिया कॉम्पिटिशनमध्ये सहभागी होऊन आपले कौशल्य सादर करणार आहे आणि यामध्ये नेमका कोण विनर होणार आहे, नवीन आणि जुने स्पर्धकांनी इथे अ, शिकवणी वर्गाकरिता हजेरी लावली आहे आणि याचे मुख्य आयोजक जे आहे ते विजयबाबू चोरडिया आणि कुणालजी चोरडिया आणि तारेंद्रजी बोडे यांच्या नेतृत्वाखालील या रास दांडिया स्पर्धेचे इथे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो या स्पर्धेमध्ये जुने आणि नवीन स्पर्धक आपले कौशल्य इथे प्रशिक्षण दरम्यान इथे दाखवत आहे आणि आता हा शेवटचा टप्पा आहे ज्याच्यामध्ये परीक्षणार्थाची इथे पूर्णपणे तयारी झालेली आहे. तर या स्पर्धेसाठी खूप मोठ्या मोठ्या प्रमाणावर खूप मोठे मोठे कलावंत इथे सहभागी झालेले आहे. तर काय सांगाल, या गरबा उत्सवाचे जे प्रशिक्षण इथे चालू आहे आणि कसं वाटतंय गेल्या वर्षीच्या दांडिया स्पर्धेचं आयोजन आणि ह्या स्पर्धे ह्या वर्षीच्या आयोजनामध्ये काय फरक दिसणार आहे?
मागच्या वर्षी फक्त एकाच ठिकाणी आपला वर्कशॉप झाला होता. यावर्षी आपण चार ठिकाणी वर्कशॉप घेतला आहे. बाजुऱ्यामध्ये घेतला आहे, शेतकरीमध्ये आणि विराणी आणि इथे न चारी मिळून आता हे श्री विनायकमध्ये आपण घेत आहोत. त्यामुळे खूप प्रमाणात लोक आले आहेत है ना. यावर्षी फोर पॉईंट ओ खूप मोठ्या उत्साहाने होणार आहे आणि प्राइजेस पण खूप मोठे मोठे आहेत.
विजय बाबू चोरडिया आणि ॲडव्होकेट कुणालजी चोरडिया यांच्या नेतृत्वात, यांच्या पुढाकारामध्ये वणीतील विशाल प्रतीचा गरबा महोत्सव यांच्या प्रमुख पुढाकारामध्ये संपन्न होणार आहे. आणि या गरबा उत्सवामध्ये खूप मोठे मोठे सेलिब्रिटी सुद्धा इथं आपला सहभाग दर्शवणार आहे. त्यांचे चांगल्या चांगल्या गाजलेले गाणे सुद्धा त्यांनी तिथे सादर करणार आहे. तर आपण बघू शकतो वणी आणि वणीच्या परिसरातील गरबा प्रेमी स्पर्धक या रास दांडिया स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे. त्यांची अंतिम तयारी संपन्न अंतिम तयारी इथे चालू आहे आणि आपल्या वणी शहराचे गाजलेले कोरिओग्राफर यांच्या मार्गदर्शनाखालील आजची अंतिम तयारी इथे संपन्न होत आहे. तर या गरबा महोत्सवाच्या निमित्ताने वणीकरांना काय नवीन पाहायला मिळणार आहे?
नवीन नवीन म्हणजे तर सर्वांना नवीन नवीन स्टेपा, नवीन नवीन उत्साह, नवीन नवीन सर्वांच्या गोष्टी आणि यांचा उत्साह खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. आणि जे कुणाल भाऊ चोरडिया यांनी जे गरबा ऑर्गनाईज केलेला आहे त्याकडून माहिती आम्ही खूप सारा धन्यवाद देतो आणि सर्वांकडून मी खूप सारा आभार करतो की.
कोरिओग्राफर साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणावर विश्वास इथे दर्शवलेला आहे. गेल्या वर्षीचे जे विनर आहे तर आपल्या सोबत इथे त्यांनी जुळलेलं आहे आणि प्रशिक्षण घेताना आपल्याला दिसते. तर काय सांगशील, ह्या वर्षी विनर ठरतील तू?
या वर्षी खूप टफ कॉम्पिटिशन आहे. विनरचा तर विचार आहे की या मी मेहनत पण करत आहे आणि पण बाकी सर्वांची मेहनत पण खूप टफ आहे, तर या वर्षी विनर खूप टफ आहे.
थोडासा म्हणजे ना संभ्रम स्पर्धकामध्ये पाहायला मिळते आहे. गेल्या वर्षीच्या कॉम्पिटिशनमध्ये आणि ह्या वर्षीच्या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला फरक जाणवते आहे, असं गेल्या वर्षीच्या विनर हिने इथे WANI NEWS EXPRESSशी मत व्यक्त करताना आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. ही सुद्धा उच्च प्रतीची स्पर्धक गेल्या वर्षी ठरलेली होती, तर काय सांगशील या गरबा उत्सवाच्या निमित्ताने?
यावेळेस गरबा कॉम्पिटिशन खूप टफ आहे. माझ्यापेक्षा खूप छान छान इथे गरबा खेळतात, पण मी माझं बेस्ट देणार.
आता नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि या नवरात्रीच्या पार्श्वभूमीवरती पारसमल चोरडिया फाउंडेशनच्या वतीने रास दांडिया गरबा या कॉम्पिटिशनचं आयोजन केलेलं आहे आणि या कॉम्पिटिशनचे मुख्य आयोजक आहे ॲडव्होकेट कुणालजी विजय चोरडिया. या आयोजनासंदर्भामध्ये वणीकरांना काय काय नवीन अनुभवाला मिळणार आहे?
सर्वप्रथम सर्व वणीकरा वणीकर जनतांना माझा नमस्कार. अ, आम्ही रास दांडिया सीझन फोर घेऊन येत आहो आपल्या वणीकरांसाठी, आपले वणीचे हे सर्व जनतेसाठी, आमच्या बहिणींसाठी, बंधुवांसाठी. रास दांडिया सीझन फोर हे चार गुणा उत्साहाने तुम्हाला वणीत बघायला भेटणार आहे आणि याला चार चांद लावण्यासाठी दहा तारखेला येणार आहे माननीय श्री संजू राठोडजी, जे मराठी गाणा अ, गुलाबी साडी याचे सुप्रसिद्ध सिंगर आहे. आणि त्याचबरोबर पंचमीच्या दिवशी सात तारखेला येणार आहे रितिका श्रोतीजी, एक मशहूर मराठी फिल्म अभिनेत्री आहे. आणि त्यासोबत वणीकर जनतेंना खूप काही आनंदाचा तिथं रास दांडिया सीझन फोरमध्ये बघायला भेटणार आहे. विविध प्रकारचे लाईट इफेक्ट्स, विविध प्रकारचा डॉल्बी डिजिटल साऊंड आणि खूप मोठ्या पद्धतीनं एक आयोजन आम्ही केलेलं आहे तिथं. तर तुम्हाला उत्साह पाहायचा आहे का? वणीकरांचा उत्साह पाहायचा आहे का? बोलो, रास दांडिया के लिए उत्साहित हो की नाही? तर तुम्ही इथं बघू शकता की आमची वणीची सर्व जे जनता आहे ते रास दांडियासाठी किती उत्सुक आहे आणि अशी उत्सुकता तुम्हाला नऊच्या नऊ दिवस तिथं बघायला भेटणार. तर सर्व वणीकर जनतांना माझा आवाहन आहे की तुम्ही भरभरून रास दांडिया सीझन फोरसाठी तिथं त्याच्यात सहभागी होण्यासाठी तिथं या. धन्यवाद.
ॲडव्होकेट कुणाल विजयजी चोरडिया यांनी या आयोजनासंदर्भामध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये या रास दांडिया स्पर्धेचं इथं आयोजन करणार केलेलं आहे आणि या रास दांडिया स्पर्धेमध्ये सुप्रसिद्ध गुलाबी साडी फेम राठोडजी इथे उपस्थित राहणार आहे आणि एक सिने अभिनेत्री, प्रसिद्ध सिने अभिनेत्री यांचं सुद्धा इथे आगमन होणार आहे आणि ट्रस्ट लायटिंगच्या आणि विविध डी जे आणि डिजिटल साऊंडच्या माध्यमातून इथचा गरबा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये रंगणार आहे. आणि कुणालजी, या स्पर्धेसाठी जे बक्षिसांची रेलचेल आहे, बक्षिसांचं स्वरूप कशा पद्धतीचं राहणार आहे, मुख्य माझा प्रश्न आहे आपल्याला.
या रास दांडिया सीझन फोरमध्ये भव्य इनामाची लूट होणार आहे आणि त्यात म्हणजे परफॉर्मर ऑफ the सीझनला मिळणार आहे एक चमचमाती बजाज चेतक.
कोणाला मिळणार आहे चेतक? तुम्हाला? तुम्हाला? बघा, सर्व इथं खूप उत्साहित आहेत चेतक जिंकण्यासारखी साठी. आणि त्याचबरोबर लहान मुलांसाठीही एक खूपच अ, अतिशय चांगला गिफ्ट आम्ही तिथं दिलेला आहे आणि ते आहे एक स्पोर्ट्स सायकल. एक चांगली स्पोर्ट्स सायकल त्यांच्यासाठी आम्ही ठेवलेली आहे. आणि त्याचऐवजी बो खूप एक लाख पासष्ट हजारचे रोख इनाम आपण तिथं ठेवलेले आहे. आणि जो त्या कॉम्पिटिशनला जिंकणार आहे ते बनणार आहे वणीचे गरबा क्वीन किंवा गरबा किंग किंवा गरबा सुपरस्टार. धन्यवाद.
लेवल हे आता फोर्थ आहे, भाग चार आहे. या अगोदर फर्स्ट, सेकंड आणि थर्डमध्ये आपल्याला ह्या गरबा दांडिया स्पर्धेमध्ये कसा प्रतिसाद मिळाला आणि ह्यावेळीची जी गरबा स्पर्धा आहे अतिशय उत्साहामध्ये संपन्न होणार आहे आणि अति उत्साहामध्ये नवीन जुने स्पर्धकांनी इथे धाव घेतलेली आहे. आपल्या वर्कशॉपमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चिमुकल्यांनी सुद्धा इथे सहभाग दर्शवलेला आहे आणि प्रौढपासून तर युवा युवती वर्गाने सुद्धा इथे सहभाग दर्शवला आहे. तर या स्पर्धेमध्ये आपल्याला कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळणार आहे?
बघा, तीन वर्षाच्या चांगल्या प्रतिसादानंतरच आम्ही रास दांडिया सीझन फोर घेऊन आलेलो आहोत आणि यास या वर्षीही आम्हाला एवढा चांगला प्रतिसाद मिळाले आहे. म्हणजे मागच्या वर्षी आम्हाला साडेतीनशे स्टुडंट्सनं त्याच्यात सहभाग घेतला होता आणि यावर्षी तो आकडा वाढून सहाशे चाळीस स्टुडंट्सचा झालेला आहे. तर तुम्ही तुम्ही बघूनच घ्या का किती चांगला प्रतिसाद आम्हाला इथं भेटत आहे. आणि यावर्षी नक्की या रास दांडिया सीझन फोरमध्ये खूपच चार गुणा मजा येणार आहे लोकांना.
वणीतला सुप्रसिद्ध आणि विशाल प्रतीचा हा गरबा महोत्सव वणीतील सुप्रसिद्ध चोरडिया कॉम्प्लेक्समध्ये त्या ग्राउंडवरती संपन्न होणार आहे आणि आतापर्यंतच्या तीन सीझननंतर ह्या फोर सीझनमध्ये जास्तीत जास्त हजारोच्या संख्येने इथे युवक युवती वर्ग आणि चिमुकल्यांची सुद्धा या गरबा महोत्सवामध्ये सहभागी दर्शवणार आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आकर्षक बक्षिसांची सुद्धा इथे स्पर्धकांना लयलूट होणार आहे. आणि या गरबा उत्सवासाठी ॲडव्होकेट कुणाल विजयजी चोरडिया ह्या गरबा महोत्सवाचा लाभ घेण्यासाठी आमच्या WANI NEWS EXPRESS या चॅनलद्वारे आपल्याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे सुद्धा आवाहन केले आहे. कॅमेरामॅन शुभमसह विनोद कुमार आदे, WANI NEWS EXPRESS, Wani.